ज्या कमेंट त्यांना वाटतं की मी जरा डिमोटिवेट होईल, पण मला डिमोटिवेटचं स्पेलिंगसुद्धा नीट येत नाही, मला त्यांना सांगायचं आहे. मला घंटा फरक पडत नाही तुमच्या वाईट कमेंटनी. त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही जरी दिसलं ना त्याची तुम्हाला लाज वाटू शकते, मला नाही. कारण हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे ना की थोड्याच वेळापूर्वी ना आपला स्वामी समर्थांच्या अनुभवाचा एक व्हिडिओ होता ना आपला, तो बघितला. मी सहज टाकला होता, मला माहीत नव्हतं एवढ्या लोकांच्यापर्यंत पोहोचल, पण मी बघितलं ना तर त्याला चारशे वीस काय तर लाईक होत्या. मी म्हटलं बापरे, मी किती दिवस झालं तो व्हिडिओ चेकच नाही केला की त्याला किती व्ह्यूज आलेत, किती लाईक आलेत. हा कमेंट वगैरे तर येत होत्या, मी फक्त रिप्लाय करत होते सगळ्यांना कमेंटचा, पण मला माहीतच नव्हतं एवढ्या लोकांच्यापर्यंत तो व्हिडिओ गेला. मला बघूनच एवढं छान वाटलं, कारण तो व्हिडिओ बनवण्याचाच माझा हेतू हा होता की स्वामींची जे काय कोणी सेवा करत आहे ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि त्यांची स्वामी भक्ती ना अजून घट्ट व्हावी असं माझी इच्छा होती. पण चारशे वीस लोकं काही कमी नसते, तेवढ्या लोकांनी माझा स्वामी अनुभव ऐकला ना, खरंच हे ऐकून ना खूप छान वाटलं. आता छान वाटलं त्याच्याबरोबरच ती गोष्ट, त्या गोष्टीसाठी तर मी हॅप्पी आहे. पण अजून एक गोष्ट आहे जी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, कारण म्हटलं शेअर करावंच, कारण का तर तुमच्यापासून काय लपवणं हे नाही. तसं थोड्या लोकांना माहीतच असेल, ह्यांची हिट आलीच असेल, पण म्हटलं चला अजून एकदा आपण सांगून टाकू तर सगळ्यांना. तर मला आता तुम्हाला महत्त्वाचं काय तर सांगायचं होतं ना त्याच्याबद्दल बोलते. आता अर्ध्या लोकांना तर माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते. आता आपण लवकरच फेमस होणार आहोत, त्यामुळे आपल्याकडे haters आलेले आहेत. जसे आपले लाडाचे सबस्क्रायबर्स आहेत ना, तसे आपल्याकडे लाडाचे haters जमलेले आहेत. कारण ते ना आपल्या प्रत्येक व्हिडिओवर काय ना काय जाऊन ना मस्त अशी कमेंट करतात, ज्यांना ज्या कमेंट त्यांना वाटतं की मी जरा डिमोटिवेट होईल, पण मला डिमोटिवेटचं स्पेलिंगसुद्धा नीट येत नाही, मला त्यांना सांगायचं आहे. मला घंटा फरक पडत नाही तुमच्या वाईट कमेंटनी, कारण का तर मी हे जे काम चालू केलं आहे ना ते आधी कमेंट वाचूनच केलेलं आहे. आधी मी पूर्ण अभ्यास केला आहे कमेंटना रिप्लाय कसा द्यावा, द्यावा की नाही द्यावा. म्हटलं तुम्हाला एक माहीत नसेल ना मी किती हुशार आहे, म्हटलं एकदा सांगून टाकावं. तर मला तुमच्या कमेंटने काही फरक पडणार नाही. हां, परिस्थितीची लाज त्यांना वाटते जी अमीर आहेत, आम्हाला वाटत नाही आहे. गरीब लोकं कधीच आपली परिस्थिती दाखवायला लाजत नाहीत, पहिली गोष्ट ही. त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही जरी दिसलं ना त्याची तुम्हाला लाज वाटू शकते, मला नाही. कारण का तर मी त्या गोष्टीमध्ये राहते, मी ती गोष्ट अनुभवली आहे, त्यामुळे मला घंटा फरक पडत नाही त्या लोकांना मला सांगायचं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, तुमच्या चार पाच कमेंट करण्याने मी माझे व्हिडिओ बनवणं थांबवेन? शक्यच नाही. कारण ही गोष्ट जी मी चालू केली ना, ही मी नाही चालू केलेली, साक्षात स्वामी समर्थांनी माझ्या हातून चालू करून घेतलेली आहे. कारण या गोष्टीचा मला काही अनुभव नसताना त्यांनी असे असे अकाउंट माझ्या पुढे आणले ना, ज्यांनी मला मोटिवेट करून मी स्वतःसुद्धा माझं youtube चॅनल खोललेलं आहे. त्यामुळे स्वामी समर्थांच्या ह्यांच्या पुढे तर कुणाचंच काय चालू शकत नाही. आणि जे वाईट कमेंट करतात ना त्यांनी मला नका घाबरू, पण देवाला तर घाबरा. आणि एक सांगू ना, सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की मला कमेंट करणारे कोणताही पुरुष वगैरे नाही आहेत, ती फक्त स्त्रिया आहेत ज्या की एकमेकांच्यावर जळते. त्यांना बघवत नाही कोणती स्त्री पुढं गेलेली. आपल्याच्यानं तर काय करणं होत नाही, पण जे पुढं जाते त्यांना मागं ओढणं जमतं बरोबर. मग कसा विषय आहे माहीत आहे का, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीवर जळते हे तर मला माहीत होतं, पण इथपर्यंत जळते हे नव्हतं माहीत. तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तुम्ही पण व्हिडिओ काढून बघा, अपलोड करून बघा, कॅमेरा फेस होतोय का बघा, मग समजेल याच्यामध्ये किती मेहनत असते, टाइमपासचं काम आहे, कसं काम आहे. मी हा youtube चॅनल ना माझ्या छोट्या मुलीसाठी केलेला आहे चालू, जेणेकरून की मी पुढं जाऊन तिची काहीतरी स्वप्न पूर्ण करू शकेन, तिच्यासाठी काहीतरी फ्युचर मला बनवायचं आहे म्हणून केलेलं आहे. त्यामुळे तुमच्या फालतू कमेंट करण्याने मी माझ्या मुलीचं फ्युचर नाही ना दावावर लावू शकत आहे, तेव्हा मला घंटा नाही फरक पडणार. तुमच्याच्यानं पण बघू मी किती नीच पातळीचे तुम्ही कमेंट करू शकताय. त्या नीच पातळीचं कमेंट ऐकूनसुद्धा मला घंटा फरक नाही पडणार, कारण जेव्हा मी माझ्या मुलीचा चेहरा बघते ना, मी सगळ्या गोष्टी विसरून जाते. मला फक्त एकच माहीत असतं की मला हिच्यासाठी काहीतरी करायचं आहे. त्यामुळे मला कमेंट वाचून काय फरक नाही पडत आहे. हा वाईट वाटतं की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीवर एवढी जळू शकते. एक स्त्रीच असते जिला दुसऱ्याचा चांगला संसार बघवत नाही. अरे तुम्ही काय तर चांगलं घ्या ना त्याच्यातून, ह्यानी एवढी छान राहते तर आपण पण राहता, तुम्ही जळायचं काय कारण आहे? तुम्ही तुमची लाईफ आम्हाला बघून चांगली करा ना, जळण्यासारखा विषय नाही. पण ह्या गोष्टीतून एवढं कळतंय की हां, एक स्त्री खरंच दुसऱ्या स्त्रीला पुढं जाताना बघू नाही शकत आहे. माणसाने एका वेळेस कमेंट केली असती तर मी म्हटलं असतं हां ठीक आहे बाबा, माणूस आहे, माणसांना तर सवय असते. पण नाही, माणसं ना उलट कितीतर दादा आहेत जे सपोर्ट करतायत मला, आणि अशा कितीतरी ताई म्हणावं त्यांना की आता काय म्हणावं की जाऊ द्या, त्या डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न करतायत. अरे जर एखादं कोणी तुमच्या सपोर्टमुळे पुढं जात असते ना तर त्याला जाऊ द्यावं. तुमच्याच्यानं काय होत नाही, पुढची व्यक्ती करते तर त्याला अडवण्याचा तुम्हाला कोणी हक्क दिला आहे? कोणीच नाही ना. तुमच्या काही चार पाच कमेंट वाईट करण्यानं तुम्हाला वाटतंय कोणी तर थांबेल, कोणी तर घाबरेल. नाही, आजच्या जमान्यामध्ये कोणी कुणासाठी नाही थांबत. पहिली गोष्ट हे तुम्हाला करायचं ना तर सुरुवात करा, आणि तुम्ही या गोष्टी फेस करशील ज्या आज मी करते, त्यामुळे ना तुम्हालाही तेव्हा समजेल की हां बाबा निगेटिव्ह कमेंटचा काय पुढच्यावर विचार पडतो. तसा माझ्यावर पडत नाही, कारण ते नीच बोलतात ना त्या टाईपमध्ये मी येते, कारण मी जास्त माणसं ओळखून बसलेले, त्यामुळे मला घंटा नाही फरक पडत आहे. पण म्हटलं जाऊ द्या, आता एवढे निगेटिव्ह कमेंट तुम्ही करताय, तुम्हाला मज्जा यायले, तर म्हटलं ठीक आहे. मी पण सांगते मला पण तुमचे कमेंट वाचून मज्जा यायले, कारण काय तर मला घंटा नाही फरक पडणार आहे, कारण मी माझ्या मुलीच्या फ्युचरसाठी हे सगळं करते. त्यामुळे मी हा नाही विचार करत ह्यांना मला काय कमेंट केली. मी ना त्या दहा कमेंटमध्ये एक जी वाईट कमेंट असते ना ती कधीच बघत नाही, आणि बघितलं तर मला घंटा फरक पडत नाही, मी ती अशी पटकन उडवून टाकते. कारण का तर त्या दहा कमेंट ज्या छान असतात ना ते मोटिवेट करतात मला. त्या कमेंटमध्ये ती कमेंट ना मला अजिबात चांगली दिसत नाही, त्यामुळे मी त्याला डिलीट करून टाकते. त्यामुळे तुमच्या कमेंट करण्यानं माझ्यावर काही इफेक्ट नाही पडत आहे. कंटिन्यू करा, ज्यांना काय haters वगैरे करायचं आहे ना कंटिन्यू करा.
देवाच्या दारामध्ये ना सगळ्यांना न्याय सेम असतो, त्यामुळे मला फरक नाही पडत ते. मी कुणाला शिक्षा नाही देऊ शकली तर माझा देव आहे ना, तो बघेल ना कोण आपल्याला किती वडते किती नाही. कारण हे अकाउंट त्यांनी खोलून दिलेलं आहे मला, त्यांनी इथंपर्यंत आणलेलं आहे मला. एवढ्या कमी दिवसामध्ये मी जी इथंपर्यंत आले ना, ती माझी मेहनत जरी असली ना तर त्यामागचं फळ हे स्वामी समर्थांचं आहे. त्यामुळे मला फरक नाही पडत आहे कोणी माझ्याबद्दल काय विचार करतं आहे काय नाही, काही लेणं देणं नाही. मी माझी सगळी लाईफ ना माझ्या मुलीच्या ह्याच्यासाठी करत आहे. त्यामुळे मला इथे एवढे चांगले सबस्क्रायबर्स भेटले, त्यांच्या कमेंट जर तुम्ही वाचल्या ना तुम्हाला सुद्धा लाजवतील अशा कमेंट आहेत. जे haters आहेत ना त्यांनी जाऊन एकदा माझ्या म्हणजे जे काही व्हिडिओ आहेत ना त्याच्या कमेंट वाचा, तुम्हालाही समजेल की हा बाबा लोकं कितपर्यंत चांगले असतात. अरे तुमच्या ह्याच्यानं कुणाचं चांगलं होत नाही ना तर कुणाबद्दल वाईट पण चितू नये माणसाने, समजलं का? ते चांगले आहेत ना ते किती छान कमेंट करतात. आणि माणसाचं कसं असतं माहीत आहे का, चांगली कमेंट करायला ना त्याला विचार करावा नाही लागत आहे, हा बाबा काय बोलू काय नाही. पण वाईट कमेंट करायची ना त्याला अख्ख्या व्हिडिओमध्ये हुडकायला लागतंय, मला कुठं काय घावतंय का ज्याच्यावर मी हिला टोमणा मारू, मी जिच्याबद्दल ह्याला बोलू त्याच्याबद्दल तिला वाईट वाटल, असा विषय असतो. तुम्ही तुमचा किमती समय ना मला देऊ नका, कारण मी ना तुमची नातेवाईक आहे ना मी तुमची भावकी आहे. माझ्यावर जायला काय मी तुमची भावकी नाही आहे, त्यामुळे जायचं तर भावकीवर जा, माझ्यावर जाऊन काय फरक नाही पडणार आहे, कारण तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचूच नाही शकणार आहे. तर काय फायदा आहे जाऊन, मी तुमची कोण लागत नाही जाणाऱ्याचा काय. हा जे आपले सबस्क्रायबर्स आहेत ते मला काय तर मानतेत, बहीण मानतेत, काय ना काय त्यांचं नातं आहेत ना. हा त्यांनी एक वेळेस मला बोलले ना तर मी ठीक आहे, पण तुमचा माझा काय संबंध नाही, त्यामुळे जाऊन काय तुम्हाला काय तर भेटत असेल, बाकी मला का तर काय नाही भेटत आहे. तुम्ही कंटिन्यू करा, काही लेणं देणं नाही. आणि जे आपले चांगले सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांचं चिमणीवर एवढं छान प्रेम आहे ना, त्यांच्या प्रेमापुढं तुमची ती कमेंट ना मला इतकुशीच आहे. त्यामुळं काय ते हे नका करू तुम्ही. तुम्हाला जे काय कंटिन्यू करायचं आहे तुम्ही करू शकता. मी माझ्या लाईफमध्ये माझ्या चिमणीसोबत खुश आहे आणि जे एवढी चांगली मला youtube फॅमिली भेटलेली आहे ना तेवढीच मला बस आहे. तुमच्या haters ची गरज नाही आहे माझ्या आयुष्यात. आणि तुम्हाला राहायचं आहे ना तर बिंदास्त व्हिडिओ बघा, कमेंट करा, काही फरक नाही पडत आहे. तसे यूट्यूबने कसं म्हणतात खूप सारे ऑप्शन पण दिलेले आहेत, त्यातला मी इस्तेमाल करेन मग, पण चालू द्या, तुम्हाला कमेंट करायचे आहेत करू शकतात, काही हरकत नाही आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलला एवढं चांगलं प्रेम देत आहे, चिमणीवर एवढं छान प्रेम दाखवत आहेत ना, त्या सगळ्यांना खरंच thank you. या haters लोकांच्याकडे बघितलं ना खरंच खूप बेकार वाटतात की स्त्रिया अशा पण असू शकतेत, ह्याचा विचार करते मी. आणि मी विचार करते ज्या मला एवढ्या छान छान कमेंट करते त्यांचं मन किती छान असेल. त्यांनी हा बाबा जिला ओळखत नाही आपण, जिच्या मुलीला आपण कधी बघितलं नाही, तिच्यासाठी आपण एवढे मोठे मोठे पॅराग्राफभर आपण कमेंट करतो, एवढ्या छान छान कमेंट करतोय, ते वाचून ना खरंच भारी वाटते की हा म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये कोणी तर कुठली तर स्त्री अशी आहे की हा जी कुणाचं तर चांगलं पण हे करते. कारण मी आजपर्यंत ऐकलं होतं एका स्त्रिया स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं चांगलं बघवत नाही, पण हे मी पहिल्यांदाच अनुभवते. आणि त्याच्याबरोबर एवढ्या छान ताई पण भेटलेल्या आहेत की ज्यांचा एवढा सपोर्ट आहे, एवढे स्वतःहून त्यांनी मला मेसेज करतात इन्स्टाला वगैरे, खरंच त्या सगळ्यांचं thank you. जे haters आहेत त्यांचं तर सोडा, ते त्यांना काय न बोलण्यातच अर्थ आहे, कारण त्यांच्याबद्दल किती पण बोला त्यांना काय घंटा फरक पडणार नाही, कारण का तर त्यांना ती सवयच असते की माणसाच्या आयुष्यात दखल देण्याची, त्यामुळे त्या लोकांना बोलून काय फायदा नाही भेटत आहे, त्यामुळे सोडा त्यांचं. पण चला, जे आपल्यावर प्रेम करते, ज्यांना आपलं चॅनेल आवडते, ज्यांना आपली चिमणी आवडते, त्यांना सगळ्यांना खरंच thank you की तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे, सगळ्यांच्या एवढ्या प्रेमामुळे ना आपले सहा हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होत आहेत आणि खरंच thank you त्याच्यासाठी. आणि जे आहेत तुम्ही असं सपोर्ट द्या, बाकीच्यांचा सोडा, ते haters लोकांशी काही लेणं देणं नाही. ज्यांनी खरंच आम्हाला मनापासून आ प्रेम देत आहेत ना, त्यांनी आमच्यासोबत असंच कायम राहावं, त्यांनी आमची सुरुवातीपासूनची लास्टपर्यंतची जर्नी आमच्यासोबत बघावी असंच मला वाटतं, बाकी काय नाही. बस चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामी सॉरी आणि स्वामी समर्थांच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिल्याबद्दल ना खरंच thank you. आणि अजूनही कुणाला म्हणजे कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल ना तर जाऊन बघा, आणि खरंच ज्याला कुणाला त्या व्हिडिओची गरज असेल ना त्याला प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा अजून स्वामी समर्थांच्यावर विश्वास बसेल. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.